मराठी कलाविश्वात सध्या अनेक कलाकार लग्नबंधनात अडकतायत. तर काही दिवसांपूर्वीच गायिका कार्तिकी गायकवाडच्या भावाचं म्हणजेच कौस्तुभ गायकवाडचं लग्न ठरल्याचं समोर आलं होतं. त्याने होणाऱ्या बायकोसोबतचा फोटो सोशल मीडियावर शेअर केला होता. तर आता नुकताच या दोघांचा साखरपुडा पार पडलाय. कार्तिकीने याचे काही खास फोटो सोशल मीडियावर शेअर केलेत. तसेच भावाला शुभेच्छा देत तिने लिहिलंय की तुम्हाला साखरपुड्याच्या आणि पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. दोघंही असेच कायम आनंदी राहा. तुम्हा दोघांना खूप प्रेम. कार्तिकीने शेअर केलेल्या एका फोटोमध्ये कौस्तुभ आणि त्याच्या होणाऱ्या बायकोने म्हणजेच काव्याने पारंपरिक लुक केल्याचं पाहायला मिळतंय. तर दुसऱ्या एका फोटोत या जोडप्याने इंडो वेस्टर्न लुक केल्याचं पाहायला मिळतंय. कौस्तुभने होणाऱ्या बायकोला गुडघ्यावर बसून प्रपोज केलंय. तर यावेळेचे काही खास फोटोज आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत. कौस्तुभ काव्याची जोडी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.